किटकिट मार.
झालंय असं की यावर्षी जरा ज्वारीचा सीझन कमी आहे. म्हणजे आमच्या भागातल्या लोकांनी ज्वारी एवढी पेरलेलीच नाही आहे. कांदा, हरभरा, गहू जास्त प्रमाणात केला आहे. मग ही काय म्हणती, आमच्यापासून एक 40-50 किलोमीटर अंतरावर, थांब त्रिशा थांब, 40-50 किलोमीटर अंतरावरती गाव आहे. मग तिकडं काय आमचे पाहुणे आहेत, तिकडं काढायला गेलेत ज्वारी, तर तिथंच मुक्कामी राहावं लागतं. मग ही म्हणते आपण पण जाऊ तिकडं मुक्कामी, सालभर खायला पुन्हा ज्वारी होऊन जाईल म्हणून. पण तिकडं जायचं मेन प्रॉब्लेम असा आहे, तो पण आहे काय म्हणतोय ते, पोरांची शाळा बुडती, बाबांचं जेवणाचं अवघड आहे. माझी बहीण असली ना घरी, ती तरी आणून देते ना त्यांना जेवण वगैरे सगळं. मग बहीण पण कामाला येणार आहे तिकडंच आमच्या सोबत. थांब त्रिशा थांब थांब. मग ती तिकडंच आल्यानंतर त्यांना कोण जेवणाचं बघणार ना, बाबांचं त्यांचं कोण बघणार जेवणाचं? हे माझा विषय आहे. माझं मत असं आहे की पोरांची शाळा बुडती. आता राहिली शाळा महिनाभर, लास्ट महिना आहे हा त्यांचा. मग या लास्ट महिन्यातच जर त्यांनी शाळेत नाही राहिले तर मग काय उपयोग ना आता. त्यामुळं नको वाटायले मला. बोल की आता जे बोलत होती ना एवढ्या वेळापासून, अर्ध्या तासापासून तुझं कीर्तन ऐकतोय मी, ते आता बोल. शाळा त्यांची बुडत नाही का? हा, असं काय बघती? त्यांना जेवायला कोण देणार? काय खाणार त्यांनी?
किडी. काय करा मग गाडी खाऊन?
मग डोकं कशाला खायली? राहू दे की मग, नकोच जायचं, असू दे. केलं की आता ते येतील की 3 क्विंटल तरी येते ती. कोणती जे आपण आता मागं केलंय ना त्याचं 3 क्विंटल तर येतंय. पुन्हा अजून जर भेटलं इथंच तर करू, नाहीतर मग राहू द्या, काही प्रॉब्लेम नाही.
राहू द्या तर राहू द्या. मस्त.
ते 3 आहे पहिलं, काय दोन तरी आहे पहिलं, 5 झाले. आणि अजून एखादा केक करतोयच की आपण, मग 5-7 क्विंटल वर्षभर पुरत नाही काय?
कुठं करताव काय गावात मागायला जाताव काय?
गावात मागायचं नाही पागल, दुसरं आहे की मग तिकडं जाऊ की काढायला इथल्या इथं. काढायची पुन्हा ती.
लय काढून जमताव तिथं.
नाहीतर आता तू तिकडं गेली तर काढूनच दमणार आहे. मुक्कामी तुला का हिला का मुक्कामी जायला चांगलं वाटते माहिती आहे का?
त्रिशा पाणी लाय. लाट भी गगड़ रही है.
की स्वयंपाक पाणी करावं लागत नाही ना तिथल्या तिथं.
काय तुम्ही बनवताव का?
उठायचं की एक काम करायचं फक्त.
काय?
काय काय तिथल्या तिथं चा भात फित खिचडी फिचडी करायची, कटाळा आलाय काम करून म्हणून द्यायचं ते खायला.
हम्म.
म्हणून तुला जाऊ वाटतंय, बाकी काय नाही.
हम्म.
जायचंय का त्रिशा? जायचंय का नाही?
हा का?
नको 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 म्हणते ती पण.
मी आता खायला सोपं.
बारा टेन्शन झालं. कसं आहे माहिती आहे का, शाळेचं पण जाऊ द्या म्हणू आपण, कुठं 10वी 12वीला आहे ती पोरं, जाऊ द्या बुडली तर बुडली असं म्हणू. पण माझे बाबा त्यांचं जेवणाचं अवघड होणार ना, काय खाणार त्यांनी इथं?
चार दिवस घाली रे फिर.
ही बहीण असली ना माझी तर त्यांचं काय खरं नाही.
अन ती दुसरी बहीण नाही का? अन त्यांचं काय खरं नाही.
परबाती तो मळे नहीं रे ना दसा
<laughs>
मग उपाशी तसंच राहायचं म्हण.
परबाती उणा घाले नहीं चटको.
हा मग
सांज भली घाली है पण परबाती वाचा दशे न कलर.
काय खाणार मग त्यांनी असंच गावात. हा मी जरी असलो असतो समज घरी तरी मी बनवतो काय पण.
10-15. अन काय बनवता?
चपात्या येतात मला, भात येतंय, भाजी येते, सगळं आम्ही काय पण बनवून खातो.
हम्म.
आता तू नसली की काय तूच आणून देते का? मग आमच्या हातानंच करून खावं लागतंय. तू नको ते सांगू मला, तू ये सांग आता समोरचं बोल मेन मुद्दा.
हम्म. हम्म.
मला तर नाश्ता पण करू वाटला नाही, अर्धी भाकर पण घेतलेली ती दिली परत, खाऊच वाटाना मला पण.
हम्म. तुम्हाला काय म्हणणार?
जरा नाराजच वाटतंय म्हणा, उदास की कसं दरवर्षी एवढं करतो आम्ही आणि यावर्षी नाही, त्यामुळं जरासं हे वाटतंय. लोक काय करायलेत, कमी नका असाना पटकन घेऊन टाकायलेत. आणि मी गेलतो आज एका ठिकाणी बघायला, मग तिथं कसं होतं, 4 एकर होती ज्वारी, उपटून काढायची होती. पर उपटून बी काढलं असतं, जरा हार्ड नव्हती एवढी, आहे चांगली म्हणायचं, पण बिनपाण्याचीच आहे, त्यामुळं उपटता येते इझिली असं. पण ते काय आहे की 4 एकराला फक्त 3 क्विंटल ज्वारी म्हणतात, म्हणजे किती कमी न झालं ना ते. आणि आम्ही दरवर्षी किंवा काढतो किंवा आता जे स्टार्टिंगला काढलं ते आम्ही एका एकराला 1.5 क्विंटलनं काढलं आहे, 50 किलो कमी, आणि 1 क्विंटल पण नाही पडत 4 एकराला 3 क्विंटल म्हणजे. हां, तेवढा कमीनं काढण्यापेक्षा जाऊ द्या, उगं राहिलेलं बरं असं. पण आता जेवढे आहे ना त्यात ही वर्षभर जातंयच, जात नाही असं नाही.
जात.
पण यांचं मत कसं असं की बक्कळ गोळा करायचा, जास्त जास्त जमा करून ठेवायची असं. उगं लेकराला घेऊन तिकडं रानात. आंबा मला दे की आंबा. नको आहे, नको नको मला आंबा नको.
मग त्यामुळं त्याने किटकिट लावली माझ्या मागं, इकडून ही आणि इकडून इकडून बहीण, इकडून इथं सुरू आहे, चल जाऊ आपण, पण 8-15 दिवस करून येऊ, काय नाही होणार, तेवढी सुगी होईल, तेवढी ज्वारी होईल. इकडून बहीण, इकडून बायको, मध्ये मी मरायला लागलोय कवापासून ऐकून यांचं. आणि तिकडून पुन्हा ते काय बाबा नको म्हण, त्यांनी काय म्हणतात बघा, म्हणतात जायचं असेल तर जावा, खाईल मी काहीतरी, पोरांची शाळेचं अवघड आहे असं बोलतात त्यांनी. माझ्या मनात काय नाही, पण ह्या दोघी तयारच आहेत, इकडून ही आणि नको का.
चल आपण दोई जणी डगर जावा तुझ्या.
हा जावा तुम्ही दोघी, तुम्ही दोघी मिळून जावा, मला नकोच.
तेरी शान काही वो रमाडी हिंडत.
त्रिशाला घेऊन जावा, तुम्ही जावा दोघी.
आईची तार सासू बलारीस, सासू बलारीस कव्या माचळी पितर तोंड रांगची.
अच्छा
येडशी कतो आतो चोसो
पोरण येरमाळा, येडशी नव्हे येरमाळा. जे होईल ते होईल, बघता येईल, नको आताच लोड घ्यायचा, जवाच्या तवा बघता येईल. अशीच अशीच मान हलवते, पण यांचा विचार कोण करणार?
घ्या मग एक पिकअप बरा सामान, शेळ्या, ते म्हशी सगळंच भरून न्यावं.
त्या.